नमस्कार सर.
नमस्ते.
तुमचं नाव काय?
माझं नाव मोहन मुळे.
मुळे साहेब, तुम्ही आता कोणत्या पदावर आहे तिथं?
मी आत्ता पांडुरंग ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित निमगाव सावा या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम पाहत आहे.
काय सकाळी काय घडलं?
सकाळी मी संस्थेत बसलेला असताना, मी आणि माझे सहकारी आम्ही दोघे संस्थेत बसलेलो असताना आमचे एक कर्जदार आहेत, सुरेखा बाबाजी घोडे, थकीत कर्जदार, तर त्यांचे मिस्टर त्या ठिकाणी आले आणि मला म्हटले की तुमचं आणि दत्ता घोडे गुरुजींची काही चर्चा झाली का? तर मी त्यांना म्हटलं हा काल फोन आलता मला त्यांचा. तो म्हटले बरं, मग मग मला पत्र द्या कारवाई थांबवण्याचं. तर म्हटलं ते पत्र विशेष वसुली अधिकाऱ्याच्या कक्षेत तुमचा फाईल आहे, त्याच्यामुळं माझा काय त्याच्याशी हे नाही, पण तरी पण त्यांचा फोन आला का त्यांना सहकार्य करायचं आहे ह्या हेतूने तुम्ही त्यांच्याशी आणि संबंधित वसुली अधिकारी यांच्याशी बोला, काही अडचण यायची नाही तुम्हाला, अशी चर्चा झाली. ते उठले आणि बाहेर निघून गेले. बाहेर निघून गेल्यानंतर ते मला ज्या व्यक्तीला म्हटले फोन केला आहे का, त्या व्यक्तीला मी लगेच फोन केला आणि सांगितलं की सर हे तुमचे जे काही नातलग आहेत ते आलते इथं, तर ते असं असं म्हणत होते. तर ते म्हटले पत्र कसं काय देता येईल आपल्याला, कार्यवाही चालू आहे म्हटल्यावर त्यांना सहकार्याच्या भूमिकेत काय करायचं ते मी त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना सांगितलं होतं की ते वसुली अधिकारी आहेत, त्यांना जाऊन भेटा म्हणून. अशी चर्चा त्यांची आणि माझी चालू असताना पुन्हा ते आले. त्या ठिकाणी दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यानंतर त्यांच्या हातात औषधाची बॉटल होती. त्यांनी ती बॉटल माझ्यासमोर फेकली आणि म्हणले झालं का आता? याच्या पलीकडं एक शब्दही आमची काही चर्चा झाली नाही आणि ते बाहेर निघून गेले. निघून गेल्यानंतर मी चेअरमन साहेब असतील, माजी चेअरमन काटे साहेब आहेत, विद्यमान चेअरमन संदीपान पवार आहेत, त्याचप्रमाणे आमचे व्यवस्थापक यांना कॉल केले. म्हटलं असं असं घडलं आहे. घडल्यानंतर चेअरमन साहेबांनी सांगितलं की तुम्ही जावा पाहू. तर मी पोलीस स्टेशनला संबंधित माहिती देण्यासाठी निघून गेलो. निघून गेल्यानंतर ते पुन्हा काहीतरी त्यांच्या मिसेसला घेऊन आली, हातात दगड बिगड घेतला, म्हटले मी मारून टाकणार, हे करणार, ते करणार. काय आजची झाली त्यांची, आता मला काय माहीत नाही, मी तिथं काय नव्हतो. त्याच्यानंतर त्यांना तिथंच समोर मला वाटतं PSCमध्ये दाखल करण्यात आलं. तिथं नेल्यानंतर पण त्यांच्या मुलांनी वगैरे काही शिवीगाळ केली बरीच, असं मला कळलं. प्रत्यक्षात काय मी काय पाहिलेलं नाही आहे.
तुम्ही तिथून निघून गेलात?
हो, मी निघून गेलो.
काय किती कर्जदार नक्की कोण आहे?
कर्जदार सुरेखा बाबाजी घोडे म्हणून त्यांच्या मिसेस आहेत.
म्हणजे मिसेस कर्जदार आहे, हे त्यांचे पती आहे.
हो.
किती कर्ज आहे?
साधारण 6-7 लाख रुपयापर्यंत असेल. आता एक्झॅक्ट आकडा समोर नाही आहे माझ्या आता इथे.
6 लाखापेक्षा जास्त असेल.
हां, असेल.
म्हणजे व्याज वगैरे सगळं पकडून?
हो हो.
आत्तापर्यंत किती वर्ष झाली कर्जाला?
हो. कर्जाला साधारण 5 वर्ष झाली असणार.
5 वर्ष. कर्ज किती घेतलं होतं?
5 लाख रुपये कर्ज घेतलो.
बरं, मग आता हे हप्ते वगैरे फेडत होते का ते?
नाही, हप्ते थकले म्हणून तर 101ची कार्यवाही केली ना त्यांच्यावर. 101ची कार्यवाही करून पुढं वसुली अधिकाऱ्यांनी 156ची कार्यवाही चालू आहे.
101ची प्रोसेस होऊन 156 जे नोटिसा वगैरे सगळे त्यांना दिलं.
हो, 101ची प्रोसेस कंप्लीट झालेली आहे त्यांची. हो, सगळं सगळं झालेलं आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे का आम्ही हे भरत होतो, व्याज तर नियमित भरत होतो.
साहेब, आता पतसंस्थेमध्ये जे काम करत असताना आपण जे काही ॲग्रीमेंट करतो, आपण नुसतं व्याज भरून चालत नाही, तर आपल्याला मुद्दल पण आले पाहिजे. समजा 5 वर्षाची परतफेड असेल, 5 लाख रुपये मुद्दल जर असेल तर वर्षाला 1 लाख रुपये मुद्दल पण आले पाहिजे. 5व्या वर्षाला ज्यावेळेस राहतो त्यावेळेस 1च लाख रुपये मुद्दल, 5व्या वर्षाला कर्ज नील झालं पाहिजे. ही आपली लॉजिक आहे साधं, जो आपल्याला नियम, हो नियम.
नियम आहे हा.
ते जर 5 वर्ष झाली त्यांची मुद्दलच जर भेटली नाही अजून, मुद्दलात 1 रुपया नाही, व्याज पण थकीत आहे, मग तुम्ही सांगा ते कर्ज नियमित आहे का अनियमित आहे?
ब्लॉकची जी कारवाई केलेली आहे त्यांचं जे PDCC बँकेचं आहे ती तुम्ही केली होती की वसुली अधिकारी?
हो, वसुली अधिकाऱ्यांनी,
तुमचा यात काय रोल?
त्याचा माझा काहीच रोल नाही.
ही सगळी वसुलीची कारवाई तुम्ही केली नाही तर
नाही, वसुलीचे अधिकारच वेगळ्या व्यक्तीला आहेत,
बर, तुमच्याकडे याचा काय संबंध त्यांचा?
काहीच कारणच नाही. आणि संबंधित त्या व्यक्तीचं तर काहीच कारण नाही. आणि त्यांचा काय म्हणजे मुळात माझी आणि त्यांची अद्याप चर्चासुद्धा नाही, त्यांचा नंबरसुद्धा नाही, त्यांचा मला कधी फोनसुद्धा नाही.
मग ते जे कोण घोडे गुरुजी म्हणून आहेत ते अगोदर सचिव होते का?
हां, हो, सचिव होते.
मग त्यांनी कसं काय पाठवलं तुमच्याकडे त्यांना?
त्यांनी त्यांना भेटायला सांगितलं होतं, वसुली अधिकाऱ्यांना भेटायला सांगितलं होतं.
कोणाला? वसुली अधिकाऱ्याला. मग ते त्यांना नाही भेटत, तुम्हाला भेटत होते.
मला भेटलं वसुली अधिकाऱ्यांना. मी म्हणतो भेटू द्या मला, त्याबद्दल काहीच नाही. शेवटी माझी पण जबाबदारी आहे, मी एक जबाबदार व्यक्ती आहे तिथली, मला भेटू द्या. पण मी जे काही वास्तविक ते त्यांना सांगितलं, याच्या पलीकडं एक शब्दाने सुद्धा आमची चर्चा झाली नाही, अगदी एक मिनटं सुद्धा ते समोर नव्हते माझ्या.
तुम्ही लायकी काढता त्यांची.
असं काहीच घडलं नाही. मी आजपर्यंत माझ्या उभ्या आयुष्यात कोणत्याच कर्जदाराला असं बोललोच नाही.
लायकी नाही ते घेतलं कशाला?
मी काय सांगितलं, परमेश्वराला स्मरून सांगतो की त्यांनी माझ्यासमोर यावं आणि म्हणावं की मी त्यांना असं असं म्हटले. मी सांगितलं, मी आज जवळजवळ 10 सालापासून या क्षेत्रामध्ये काम करतो, असं अवाच्य भाषेत मी कधीच कोणाशी बोलत नाही.
मुलं आत्ता म्हणजे ठीक आहे, तुम्ही जरा थोडी घाईच केली, आमची अकाउंट ब्लॉक करायची, 101 कारवाई करायची. इतरांची सुद्धा वसुली आहेत त्या तशाच आहेत, आमचीच का तुम्हाला दिसते
साहेब, आता याच्यात वसुलीमध्ये तुम्हाला प्रांजळपणे सांगतो, वसुली करत असताना याच्यामध्ये कोणाचाही भेदभाव केला नाही. अगदी जे काही संस्था चालक आहेत, संस्थापक आहेत, त्यांच्यावर सुद्धा त्यांची सुद्धा पेपर नोटीस केलेली आहे. त्यांच्या भावजाई असतील त्यांच्या पेपर नोटीस केल्या, त्यांचे स्वतः जे त्या ज्या कर्जदाराला जामीन आहेत त्या गटाचे सुद्धा पेपर नोटीस केल्यात,
टार्गेट करून चालले?
स्वतः संस्थापकांवर सुद्धा कारवाई केली. अजून काय मग आता तुम्ही सांगा, जर संस्थापक सोडत नाही, संस्थापकांच्या घरचे सोडले नाही, तर हे टार्गेट झालं का?
त्यांचं म्हणणं आहे तर टार्गेट करून चालले. मग का तुमचे दोघांचे नाव घ्यायचं कारण काय?
हां, पैसेच भरायचे नसतील तर मग कारण देण्यासाठी जर वेगळं जर असं जर काही केलं असतील तर मी सांगू शकत नाही. आणि मुळात मी काय सांगितलं तुम्हाला, ती जी संबंधित व्यक्ती आहे तिची आणि माझी कोणत्याही प्रकारची चर्चा नाही. आणि हा विषय झाल्यानंतर मला त्यांच्या मुलाचा पण फोन आला होता, म्हटले ते तुम्ही कुठे येईन, तुम्ही आताच्या आता निमगावला आले पाहिजे ना, मला तुमचं स्टेटमेंट घ्यायचं आहे.
म्हणजे तेजस घोडे
हो, त्यांनी पण तिथं बरीच शिवीगाळ केली मला, म्हणले कापून टाकणारे, हे करणारे, संध्याकाळपर्यंत ठेवतच नाही.
फुल
मला कळलं नंतर.
हं. औषध गेल्याच्यानंतर तुम्ही त्यांना काय मदत करायचा प्रयत्न केला की नाही दवाखान्यात नेण्याचा वगैरे?
मी लगेच फोन करून सांगितलं, संबंधित व्यक्तींना फोन करून सांगितलं का तुम्ही काय आहे ते पहा लगेच.
ते म्हणले का कोणी पाहिलंच नाही वगैरे?
हां,
म्हणजे आमच्याकडं वडिलांनी औषध घेतलं तरी दुर्लक्ष केलं.
वडिलांनी औषध घेतल्यानंतर वडील एक मिनटंसुद्धा तिथं थांबले नाही. वडील लगेच घरी गेले. घरी जाऊन त्यांच्या मिसेसला घेऊन आले. तोपर्यंत तुम्ही तिथं नव्हतो, पण बाकीचे तोपर्यंत आलतेच ना.
काहीच चर्चा झाली नाही. मग तुम्ही निघून काय गेलात?
मी पोलीस स्टेशनला गेलो.
का?
असा असा प्रकार घडलाय, उद्या काय अडचण.
औषध पिले म्हणून.
हो.
तुम्ही काही तुमच्यामध्ये वाद झाला नाहीये.
एक शब्दाचा सुद्धा आमच्यामध्ये वाद झालेला नाही.
तुमच्याच तिथं सोबत कोण होतं तिथं?
सोबत एक कर्मचारी होता मला,
काय नाव त्यांचं?
अब्दुल मजीद पटेल.
त्यांनी म्हणजे
हो, समोर ते एवढं पण मला म्हटले का, म्हटले असं जर घडलंच नाही तर या माणसाने अशी ॲक्शन घेतली का?
किती वाजता घडलंय सकाळी?
साधारण हे 10:30 10:45 सुमारास घडलं.
11, 9:45 ते 11. CCTV आहे का?
10:30.
CCTV footage आहे?
आतमध्ये नाही आहे CCTV, कारण ते ऑफिस नेटकं शिफ्ट केलेलं आहे दुसरीकडं. पहिला आमचा अतिक्रमणाचा विषय होता, त्याच्यामुळे दुसरीकडे शिफ्ट केले.
बाहेरचं तर असेल ना?
हा, बाहेर ग्रामपंचायतीत CCTV आहेत.
तुमचं आतमध्ये कार्यालयामध्ये किती वेळ होती तुमच्या संस्थेची?
एक मिनटं, 1 ते 1.5 मिनटं, याच्या पलीकडे नाही.
फक्त?
मी काय सांगितलं, दरवाजा उघडला, आत आले. मी त्यांना म्हटलं घोडे पाटील बसा. बसले. बसल्यावर मला लगेच विचारलं, म्हटलं घोडे सरांचा तुमचा काही चर्चा झाली का? म्हटलं झाली. म्हणले मला पत्र द्या. मी त्यांना सांगितलं का पत्राचा विषय काय माझ्याकडे नाही आहे, तुम्ही वसुली अधिकारी आणि घोडे सर यांच्याशी चर्चा करून काय तुमचा विषय आहे तो मार्गी लावून घ्या. काय
त्यांनी तर सांगितले वडिलांना काय झालं तर तुम्ही जबाबदार, ते पवार जबाबदार.
साहेब, आता ते काय म्हटले हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं नाही, पण मी माझं जे प्रांजळ मत आहे ते मी त्या ठिकाणी सांगतो तुम्हाला.
हं. तुम्ही तुमचं शासकीय काम करताय. हं. कर्जच भरणार नाही आम्ही आता.
आम्हाला पण भावना आहे, आम्हाला पण कुटुंब आहे साहेब, आम्हालाही काहीतरी माणूस हा प्रकार आहे ना.
तुम्ही आता हे अशी करायची वेळ आली, आता आम्ही कर्जच भरत नाही.
हां,
असं ते मुलगा म्हणतो.
नाही ती शेवटी साहेब आहे बघा, कर्ज घेतलं म्हणजे ते काही कोणाच्या हातूसने पैसे नाही आहेत. तो संस्था पातळीवरचा एक कायदेशीर विषय
काय अशा लोकांना सल्ला द्याल?
आहे.
जे असे एकदम.
माझा सल्ला एवढाच असेल साहेब, आपण पतसंस्थांमध्ये जे कर्ज घेतो हे अगदी दिनदुबळ्या गोरगरीब लोकांचे असतात, मोलमजुरी करणाऱ्या महिलांचे असतात. त्यांनी एक एक रुपया साठून त्या ठिकाणी आपल्या ठेवी ठेवलेल्या असतात आणि त्या ठेवीच्या माध्यमातून आपण आपल्याच समाजातील आपल्याच जवळच्या घटकांना त्यांच्या आर्थिक गरज भागावी म्हणून त्या ठिकाणी एक अर्थसहाय्य करत असतो. हे अर्थसहाय्य करत असताना हे पैसे आपलेच आहेत, आपल्याच कुटुंबातले कोणाचे तरी आहेत, हे आपण प्रामाणिकपणे त्या ठिकाणी दिले पाहिजे. हीच प्रत्येक कर्जदाराची जर भूमिका जर असेल तर काहीच अडचण येणार नाही. आणि मुळात ही फॅमिलीचं आणि त्या संस्थेचे एकदम घनिष्ठ संबंध आहेत. आम्ही जरी कर्मचारी असलो तर आम्ही आज बाहेरगावचे कर्मचारी आहेत, आमच्यावरती जबाबदारी आहे, ती जबाबदारी पार पाडणं हे आमचं कर्तव्य आहे.